मी संतोष नामदेव पाटील, मुक्काम मैंदे, पोस्ट पाच्छापूर, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. मी रोनक कृषी सेवा केंद्र पाच्छापूर यांच्याकडनं बी भात विकत आणलेला आहे. त्या गर्व 120 दिवसा पीक म्हणून मला त्यांनी दिला, पण हा पीक एकदम हलवार निघाला. तोच हा 120 दिवसाचा पीक म्हणतो. बघा, हा 120 दिवसाचा पीक मी इथं पाण्याची जागा आहे तिथं लावलेला आहे. 120 दिवसाचा पीक दिला म्हणून ही पाण्याची जागा म्हणून मी हा पीक लावला इथं. हा पीक लवकरच इथंशी निसवलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्याकडे दुसरा बियाणं मी आणलेलं आहे शबरी म्हणून. हा बघा, हा शबरी आहे, हा पण 120 दिवसाचा पीक आहे, पण हा अजूनपर्यंत निसवलेला पण नाही. तर हा पीक एकदम आकऱ्या वळला आहे. जरी पाण्याच्या जागेमध्ये जर हा पीक जर आता तयार झाला तर मी कापणार कसा काय? हा, ते नक्षत्र नको. तर हा कापणार कसा काय आहे? आणि कसं आहे, लवकर निसवल्यामुळे भाताला होतूक मिळाली नाही, त्याच्यामुळं जो कणीस मजबूत येणार होता तो आलेला नाही आहे. एकदम छोटा छोटा कणीस टाकलेला आहे. तर अशी शेतकऱ्याची जो फसवणूक करणारे जे दुकानदार आहेत यांची चौकशी पूर्णपणे व्हायला पाहिजे. <clears throat> आणि बघा, हा त्यांनी दुसरा बियाणा मला दिलेला आहे शबरी म्हणून. हा 120 दिवसाचा पीक आहे हा पण. तर हे बघा, याच्यात एक इकडे जवळ घ्या, 120 दिवसाचा पीक आहे बघा, हा किती याच्यात बंड निसवलाय बघा. मग शेतकरी 100 रुपये किलोने यांच्याकडनं भात घेतो आणि तो विकतोय. <clears throat> 100 रुपये किलोने हा हे लोक भात देतात आपल्याला. तर हे बघा, असा जर बंड असेल तर 100% शेतकऱ्याला पीक मिळणारच नाही ना. शेतकरी कशासाठी 100 रुपये घालवतो? हा, हे पीक आपल्याला चांगला यावं याच्यासाठी ना. हे बघा, याच्यात किती बियाणं बघा, बंड किती आहे बघा. हे सर्व बंड आहे बघा, पुढं पण मी तुम्हाला दाखवतोय. याच्यात जवळजवळ 10-15%, हे बघा, 10-15% हे बघा, हा बियाणा निसवलेला आहे. हा बघा, हा बघा. जर असं जर तुम्ही जर शेतकऱ्यांना जर अशी फसवणूक होत असेल तर याची सरकारने दखल घेतली पाहिजे. तर वारंवार शेतकरी 100 रुपये किलोनी यांच्याकडनं भात घेतो आणि ही बघा दशा, हे बंड हे बघा किती, एवढ्या जागेत एवढा बंड आहे, तर पुरा शेताची शूटिंग दाखवली. पुरे शेतामध्ये किती बंड निसवला, हा सगळा बंड निसवलेला आहे. हा ओरिजिनल नाही, हा डुप्लिकेट बियाणा आहे. आणि ह्यो कमी क्वालिटीचा बियाणा घेऊन शेतकऱ्याची दरवर्षी फसवणूक करणारा माणूस आहे. <clears throat> खतं सुद्धा, हा खतं पण देतो, हा खतं पण त्याच्याकडे डुप्लिकेट असतात. बी बियाणं माझ्याकडे त्याचा फोटो आहेत खत बघा, तो <clears throat> खतं सुद्धा तो डुप्लिकेट देतो आणि 300 रुपये जे युरियाचं 300 रुपये दराने पैसे घेतो, 266 रुपये दराने, 266 रुपये दराने विकायचा आहे खत, तो 300 रुपयाने विकतो. आणि जुनी खतं आणून ना तो शेतकऱ्यांना देतो, त्याचा रिझल्ट सुद्धा आम्हाला मिळत नाही. याची 3-4 वेळा मी तक्रार केली, यांनी मला एक्सपायर झालेलं औषध दिला होता, डुप्लिकेट खत दिला होता, त्याची पण मी त्याला खडे झाले होते त्याच्यात मोठे मोठे, ते पण मी त्याला दाखवला फोटो. एक गोण त्यांनी रिटर्न घेऊन गेला माझ्याकडनं आणि बाकी शेतकऱ्यांनी त्यांनी काही गोणी अशा वाटल्या. जर असा जर कृषी सेवकच जर असा करायला लागला तर शेतकरी कसा काय जीवन जगाचा? याच्यावर शासनाने दखल घेऊन ना योग्य तो निर्णय शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. प्रत्येक भात ओरिजिनल नाहीच आहे, पूर्ण 60-40% तर यात नुसता हे बंडच आहे. हे बघा, आता हे सगळा किती निसवलेला आहे. अजून तुम्हाला दुसरा प्लॉट दाखवतो माझा, ते बघा तुम्ही.
चल दाखव, ती सगळी टिपात दाखव. दुसरी गोष्ट म्हणजे बिना पावती जे तो देतो, खत झाला, बियाणं झाला, पावती द्यायला बघत नाही. मागितली तरच पावती देतो, तशी पावती तो देत नाही. याला 100 वेळा मी सांगितलं का बघ पावती दे, पावती आज नाही उद्या घे, उद्या नाही परवा घे, असं उद्योग करतोय तो माणूस. आणि मागे पण मला मी भाजीपाला हे प्लॉटमध्ये लावला होता, तर 4 प्रकारचा मला खत दिला, बोलतो घेऊन जा. घेऊन जे आल्यानंतर पुरा चारी खत मिक्स केल्यानंतर त्याचा सर्व पाणी झाला. ते वेळेस पण मी त्याला तक्रार केली, तेव्हा पण त्यांनी कुठल्या गोष्टी त्याच्यावर हे केला नाही, मला कुठलाही उत्तर दिला नाही त्यांनी. म्हणजे प्रत्येक वेळेस हो शेतकऱ्याची हे करतो, त्याच्यामुळे याची कसून चौकशी झाली पाहिजे. हा माझा दुसरा प्लॉट आहे, ह्यो बघा, ह्यो हलवार भात आहे. हलवार भात म्हणजे 110 दिवसा, 190 ते 100 दिवसाचं पीक आहे. तर 90 ते 100 दिवसाचं पीक पण आता ते तो पहिला तुम्हाला प्लॉट दाखवला ते स्टेजमध्ये आहे. मग नक्की तो बोलतो तो गरवा आहे, तर मग गरवा आहे तो गरवा आला पाहिजे ना, बरोबर ना. ह्यो बघा, हा पण तेच स्टेप तेजमध्ये आलेला आहे पीक. हे बघा, त्याच्यात सुद्धा हे पिकलेले हे भात आहे ना, हे भात आहे, हा सर्व बंड आहे. कमीत कमी त्याला मागे मी एवढा बंड असं काढून ना दाखवला पण होता, तरी पण त्यांनी कंपनीला अजूनपास बोलवलं नाही. म्हणजे याची कंपनीशी हात मिळवणी आहे. आम्ही तक्रार केली असता तो सांगतो कंपनीवाल्यांशी बोला. मग कंपनीवाल्यांना बोललो तर कंपनीवाले बोलतो तर आमच्याकडून तुम्ही बी नाही विकत घेतला, तुम्ही ते त्याच्याकडनं घेतला, तुम्ही बोला. मग आम्ही तक्रार करायची कोणाकडं? हा वारंवार हा प्रत्येक शेतकऱ्याला असाच फसवतो. मी माझ्यासारखं असं 100 शेतकऱ्यांना या टायमाला फसवलेले आहे. आणि हा माणूस संबंधित नातेवाईकाला आमचे फोन करून सांगतो का त्यांना सांगा, म्हणजे आम्हाला दबवण्याचा प्रयत्न करतोय. तर याची चांगल्या पद्धतीने चौकशी करून याचा स्वतःचा लायसन आहे का नाही, याने कृषी केले का नाही, हे सर्व त्यांनी बघितलं पाहिजे. हा बघा, हा पण माझा प्लॉट आहे, हा पण 120 दिवसाचा पीक आहे. शबरी म्हणून भात लावलेला 120 दिवसाचा पीक, अजून हा निसवलेला नाही. आणि हा बघा, याच्यात बंड किती निसवला आहे. हे बघा, असा जर 100 रुपये किलोनी भात घेतो आणि असा जर शेतकऱ्याची जर फसवणूक होत असेल, हा जर असा जर भात मिळत असेल तर शेतकऱ्यांनी काय करायचा? हा आत्महत्या करायची का शेतकरी? बळीराजा जर पुढे जायला पाहिजे, सरकारचं जर धोरण आहे, जर असं जर किडे लागलं बळीराजाला, हे असे किडे जर बळीराजाला लागले तर सगळं पोखरून खाणार आहे, मग शेतकऱ्यांनी करायचा काय?